21 जून रोजी सकाळी 7 वाजता न्यायालय परिसरातील प्रांगणात न्यायाधीश SS Gawande यांच्या हस्ते रविशंकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक प्रसिद्ध डॉक्टर राम कदम यांनी योगाचे महत्त्व सांगत प्रशिक्षण दिले, ज्यामध्ये आसन, कपालभाती, नाडीशोधन, भ्रामरी प्राणायाम, ध्यान असे विविध योगासनाचे प्रशिक्षण दिले. दररोज 1 तास प्राणायाम आणि ध्यान केल्याने तणावमुक्त, उत्साही मन, नकारात्मक भावनातून मुक्तता, आत्मविश्वासात वाढ, प्रभावी निर्णय क्षमता, मनाची एकाग्रता, निर्मळ आणि कुशाग्र बुद्धी, सक्षम आरोग्य आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते असे अनेक शरीराचे फायदे होत असल्याचे सांगितले. यावेळी दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचे न्यायाधीश SS Gawande, DS Bharti, अभिवक्ता संघाचे सचिव अविनाश ढगे, CM Rathod, Shyam Gawande, Dilip Mehta, Dinesh Yeutkar, Subhash Kamble, Pawan Thepekar, Vishal Bhaware, Ashish Jaiswal, कार्यालयीन अधीक्षक वर्षा बोलनवार यासह सर्व कर्मचारी वृंद आणि विधितज्ञ उपस्थित होते. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.